नमस्कार आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज बारा वाजे बारा वाजेपर्यंत आमच्या पाळण्याचा कार्यक्रम होतो त्यानंतर सर्व महिला सुरक्षित घरी गेल्या म्हणून त्यात धोका येईल तुमच्या घरच्या मुलांच्या भरोशावर आपलं घरच्या महिला घरी जायला पाहिजे सेफली पोलिसांच्या भरोशावर नाही तुमचं शहर सेफ असलं से पाहिजे माझं शहर पूर्ण धुंडा आहे पण पोलीस येऊन आम्हाला बंदोबस्त करणार आम्हाला सुरक्षा देणार असा नको आपलं पूर्ण शहर सेफ ठेवून हे काय होत आहेत आज कोणाला कोणाचे फ्लेक्स बॅनर दिसत आहे ते बटन ना घालता त्यांच्या फोटो लागलेला आहे ते इंस्टाग्रामला ते फोटो टाकतात रील टाकतात ते बघून आमच्या घरचा मुलगा पण टेस्ट करतात ज्यांना पण वाटत आहे मला पण लाईक पाहिजे मला पण शेअर पाहिजे मी पण करतो अशा करत करत ते वेगळ्या देशात जात आहे आणि जे मागे बसलेले मंडळी आहे भाऊ आपल्याला मी काही कमी बोलत नाही पण आपण जरा विचार करा मागच्या अनुभवातून सांगतो मी जे सर्वात मोठ्या मंडळाच्या अध्यक्ष जे आहे त्यांच्या मुलगा तुम्ही काय करताय विचारलं तर ते पुण्यात मेडिकल करतात किंवा बाहेर देशाचे पीजी करतात एम एस करतात असं चालू आहे तुम्ही इथं नाचगाना करत बसलेलं आहे आपण काहीतरी व्हाव आहे यावर लक्ष देवा तिथे येऊन कोणी फुगटात डी जे लावून दिलं तुम्ही तिथे येऊन नाचगाना केला त्यात एक दिवशी तुमच्या छान गेलाय यात काही विषय विषय होणार नाही ते काय काही टाईमला गाडी आम्ही अडवलं तिचे गाडी पोलीस स्टेशनला जमा केलं कोणी फोन केलं किंवा गाडी सोडलं किंवा त्या दरम्यान तुम्ही गेराव घातलं गुन्हे दाखल झालं तर विनाकारण तुमचं भविष्य उद्ध्वस्त होईल अशा कोणाच्या करायची इर, इरादा नाही आहे उद्देश नाही आहे आपला सर्वांकडून सहकार्य मिळेल ह्याच्यापेक्षा आहे आपण जे म्हटलेलं आहे सर्व जे स्टेजेस काढायची म्हणून रास्तामधून ते नक्की करू इतर कुठलाही प्रायव्हेट पार्टीला कुठलाही पक्ष असो कोणाला स्टेज लावून द्यायची नाही यांचे जे मध्यवर्ती मंडळचे जे आहेत त्यांचे एक राईट